Audio Jungle. Audio Jungle.
Jat येथे श्री चिणगी बाबा व श्री प्रभू रामाचे दर्शन घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर परिषद निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी व नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक एक राजकुमार साळे, लक्ष्मीबाई कैकाडी, प्रभाग क्रमांक दोन प्रमोद हिवरे, डॉक्टर वीणा शंकर तंगडी, प्रभाग क्रमांक तीन सीमा संतोष पट्टणशेट्टी, गौतम ऐवळे, प्रभाग क्रमांक चार सुभाष कांबळे, हेमलता बसवराज चव्हाण, प्रभाग क्रमांक पाच प्रणिता गजानन यादव, निलेश मटगार, प्रभाग क्रमांक सहा संगीता अविनाश सोनोले, विक्रम ताड, प्रभाग क्रमांक सात रंजना विलास बाबर, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, प्रभाग क्रमांक आठ रवींद्र मानवर, शारदाबा चंद्रकांत कुंभार, प्रभाग क्रमांक नऊ स्वप्ना अशोक स्वामी, दीपक मोटे, प्रभाग क्रमांक दहा पवन कुंभार, सुप्रिया संतोष बाबर, प्रभाग क्रमांक अकरा सुप्रिया सुनील कोळी, नंदिनी मठपती, मिथुन भिसे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक बनेनावर, भाजप शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, युवा नेते परशुराम भैया मोरे, सुभा गोब्बी, संजय तेली, ज्योती घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.